मुसळधार आणि अवकाळी पावसामुळे गेल्या अडीच महिन्यांमध्ये महाराष्ट्रासह देशभरातील 1,58,651 हेक्टर पिकांचं मोठं नुकसान झालंय आणि यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक 91,429 हेक्टरवरील पिकं पूर्णपणे नष्ट झाली आहेत. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी लोकसभेमध्ये दिलेल्या माहितीनुसार मुसळधार पावसामुळे महाराष्ट्रासह देशभरातील खरीप पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. खासदार संदीपान भुमरे यांनी पावसामुळे शेतीचं किती नुकसान झालं आणि शेतकऱ्यांना त्याची भरपाई देण्यासाठी सर्वेक्षण करण्यात आलंय का या संदर्भातले प्रश्न उपस्थित केलेले होते आणि या प्रश्नाला उत्तर देताना चौहान यांनी ही माहिती दिलेली आहे. सर्वाधिक नुकसान महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे, मात्र किती रुपयांचं नुकसान झालंय याची माहिती उत्तरामध्ये नमूद नाहीये असं त्यांनी सांगितलेलं आहे.
Zee 24 Taas.